नमस्कार, आपण आज इयत्ता पाचवी ब च्या वर्गामध्ये सात अंकी संख्यांचे वाचन या संकल्पनेचे दृढीकरण व्हावे यासाठी गणिती खेळ घेत आहोत. यामध्ये आपण आपल्यासोबत पाचवी ब मधील सहा विद्यार्थिनी हा खेळ खेळणार आहेत. अन्वी कुचेकर, त्यानंतर रंजनी काळे, मानसी धायगुडे, आरोही साबळे, दुर्वा बनसोडे आणि श्रावणी मोहित. या खेळामध्ये प्रत्येक विद्यार्थिनी डायसद्वारे दान करणार आहे. तिला जे काही दान पडेल ते तिने इथे दिलेल्या कोणत्याही स्थानावर लिहायचं आहे. अशा पद्धतीने प्रत्येक मुलीला सात खेळ खेळण्याची, सात वेळा खेळण्याची संधी मिळेल. पूर्ण खेळ झाल्यानंतर या प्रत्येक कॉलममध्ये एक संख्या किंवा एक अंक भरल्यानंतर त्यापासून जी तयार संख्या होईल ती इथे लिहायची आहे. या तयार होणाऱ्या संख्येचं वाचन या मुली करतील. त्याचबरोबर यामध्ये जी संख्या मोठी आहे त्या मोठी संख्या ज्या विद्यार्थिनीची असेल ती विजयी ठरेल. या खेळामुळे पहिली गोष्ट मुलींना आपण सात अंकी संख्यांचं वाचन घेऊ शकतो. त्याचबरोबर संख्यांचा लहान मोठेपणा ठरवण्यासाठी या खेळाचा उपयोग होतो.
MATH, MATH, I love math, I love math. It is so exciting, very interesting. I love math, I love math. MATH, MATH, I love math, I love math. It is so exciting, very interesting.
61,163.
56,34,146.
63,14,211.
31,22,131.
Very good. Next.
13,32,221.
53,24,121.
Anvi हिने 64,61,163 ही संख्या तयार करून ती आजच्या खेळाची विनर ठरलेली आहे. टाळ्या.